सकाळचं शांत जंगल, झाडांच्या पानांतून कोवळा सूर्यप्रकाश झिरपत आहे. झाडांवर रंगीबेरंगी पक्षी किलबिल करत आहेत. हवेत थोडासा धुक्याचा हलका पडदा आहे. वातावरण शांत आणि प्रसन्न दिसतंय. एका दाट हिरव्या जंगलात प्रेमळ हत्ती गजा राहतो आहे. हत्ती इतर प्राण्यांना मदत करत आहे. पोपटाचे पंख भिजल्यावर त्याला आपल्या सोंडेवर झुलवत झाडावर ठेवतो. खारुताईसाठी लालसर पिकलेलं फळ तोडतो. आजूबाजूला हिरवी झाडं, रंगीबेरंगी पक्षी, सूर्यकिरण पानांतून झिरपत आहे. वातावरण आनंदी आणि मैत्रीपूर्ण आहे. जंगलात मोठा वणवा पेटलेला आहे. झाडांमधून काळा धूर उसळतो आहे. आजूबाजूचं वातावरण धुरकट आणि भयावह झालंय. हरिण, ससा, माकड आणि रंगीबेरंगी पक्षी घाबरून इकडून तिकडे पळत आहेत. काही पक्षी हवेत उडतायत, काही प्राणी झाडांमागे लपायला धावतायत. संपूर्ण जंगल घबराटीत आहे. गजा हत्ती सोंडीनं नदीवरून पाणी भरून आणतो आहे. त्याचे सगळे मित्र ससा, हरिण, माकड मिळून झाडांवर आणि जमिनीवर पाणी ओतत आहेत. धुरकट जंगलात थोडंफार पाणी उडतंय. प्राण्यांच्या चेहऱ्यावर निर्धार आणि एकमेकांबद्दलचा विश्वास दिसतो आहे. सूर्यकिरण धुक्यातून झिरपत आहे. वातावरणात धुरकटपणा आणि आशेचं मिश्रण आहे. जंगलातली आग विझलेली आहे. वातावरण स्वच्छ आणि उजळ झालंय. हिरवी झाडं पुन्हा जिवंत दिसतायत. रंगीबेरंगी फुलपाखरं हवेत उडत आहेत. सगळे प्राणी हत्ती, गजा, हरिण, ससा, माकड, पोपट एकत्र उड्या मारत, हसत, नाचत आनंद साजरा करत आहेत. सूर्यकिरण पानांतून झिरपत आहेत आणि संपूर्ण जंगलात सणासारखी आनंदाची लहर पसरली आहे. स्वच्छ आकाशात सुंदर इंद्रधनुष्य झळकत आहे. जंगलातील प्राणी एकत्र उभे राहून हसत आहेत. गजा, हत्ती, ससा, हरिण, माकड, पोपट सगळे आनंदी दिसत आहेत. मागे हिरवी झाडं आणि हलकं धुकं, वातावरण शांत आणि आनंदी. आकाशात चमकणाऱ्या अक्षरात संदेश दिसतो, मैत्री हीच खरी ताकद.